नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जागतिक महिला दिनानिमित्त सुंदर असे भाषण. सगळ्यात अगोदर सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आपल्या भाषणाला सुरुवात करूया. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, शिवबाची jijau तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, विधात्याची सुंदर अशी कलाकृती तू. एक दिवस तरी स्वतःच्या अस्तित्वाचा साजरा कर तू, साजरा कर तू. प्रत्येक महान व्यक्तीच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. अशा या स्त्रीशक्तीला, नारी शक्तीला माझा मानाचा मुजरा. Shivray आंच्या हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामागील प्रेरणा असणाऱ्या माता jijau, स्वातंत्र्य चेतना देणाऱ्या rani laxmibai आणि स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती savitribai phule या सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करून, या नारी शक्तीला सलाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात व आनंदाने जगभरात साजरा केला जातो. या दिवसाची खरी सुरुवात स्त्रियांच्या समूहाने 1908 साली केली. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. झाशीची rani laxmibai, savitribai phule, राजमाता jijau, सिंधुताई सपकाळ, मदर टेरेसा, कल्पना चावला अशा अनेक कर्तृत्ववान महिलांनी अनंत अडचणींचा सामना करून आपले कर्तृत्व गाजवले. आजचा दिवस प्रत्येक महिलेसाठी सन्मानाचा, अभिमानाचा आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे. या दिवशी अनेक ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचे सत्कार होतात, तसेच पुरस्कारही दिले जातात. महिलांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेत आजच्या दिवशी त्यांचा सन्मान केला जातो. समाजामध्ये आज महिला सर्व क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहेत, परंतु आजही आपल्या समाजात काही ठिकाणी स्त्रियांना दुर्लक्षित केले जाते. स्त्रीला अनेक क्षेत्रात योग्य अधिकार व सन्मान दिला जात नाही. तरीही आज भारतीय स्त्री प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहे. आज राष्ट्रपती पद असो किंवा अंतराळवीर पर्यंत सर्वच क्षेत्रात महिलांनी आपले अस्तित्व हे सिद्ध केले आहे. आजच्या काळातील प्रत्येक स्त्री स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी धडपडत आहे व ती त्यात यशस्वी देखील होत आहे. आज स्त्रिया सर्व क्षेत्रात उत्कृष्ट अशी कामगिरी करताना दिसून येत आहेत.
वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो jijau ंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. या स्त्री शक्तीबद्दल, या नारी शक्तीबद्दल कितीही बोलले, कितीही सांगितले तरी शब्द कमी पडतील एवढे अमूल्य कार्य तिचे आहे. तिच्याबद्दल कितीही बोलले तरी कमीच वाटेल. शेवटी मला एवढंच म्हणावंसं वाटतं, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व अन सामर्थ्याची ओढून घे झालर, स्त्रीशक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, स्त्रीशक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, पुन्हा एकदा जागर. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.